आजच्या परिस्थितीमध्ये जो खोटा विकास जनतेला दाखवण्यात येतो, त्या सगळ्यांचा हा खेळ प्रत्यक्ष ही जी ग्रामीण स्तरावरील निवडणूक आहे, त्यामध्ये जनतेच्या भावना आज राजकीय पटलावर याव्यात यासाठी काँग्रेसमधून मी आज उमेदवारी फॉर्म भरलेला आहे अणदूर पंचायत समिती गणामधून. आणि जनतेला माझं एवढंच आवाहन राहणार आहे की येत्या काळात जर तुम्हाला मतदानाचा अधिकार पाहिजे असेल आणि ह्या इलेक्शन नंतर तुम्हाला जर मतदान करायचं असेल तर सर्वांनी नक्कीच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पाठीमागे राहणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी सर्व नागरिकांनी काँग्रेसच्या आमच्या उमेदवारांना आणि त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील सर्व उमेदवारांना मतदान करून या स्वयंघोषित जे सत्ताधारी आहेत, जे स्वतःला आज हिटलरशाही इथं निर्माण करत आहेत, त्या लोकांना एक स्पष्ट संदेश लोकांनी या मतदानातून द्यावा आणि महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं असं मी आवाहन करतो. जात आहे. त्यामुळं भारतामध्ये पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे आणि त्याच्यामुळं सगळ्यात जास्त भरडला जातो तो शेतकरी भरडला जातो. आणि त्याचप्रमाणे उत्पादन कमी होऊनही सोयाबीन सारख्या हमखास पैसा देणाऱ्या पिकाचं अवमूल्यन हे सरकार परदेशातून सोयाबीन वगैरे आयात करून करत आहे. त्यामुळं हा शेतकरी म्हणजे त्याला वाली नाही, कोणीच वाली राहिला नाही. म्हणजे परिस्थिती अशी झाली आहे, आई भाकर वाढत नाही आणि बाप भीक मागू देत नाही, अशी शेतकऱ्यांची परिस्थिती झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभं राहून आणि सत्ता जर आमच्या काँग्रेसची आली, महाविकास आघाडीची आली, तर आमच्या परीनं जे काही प्रयत्न करता येतील, खरेदी केंद्र सुरू करता येतील, ते सगळं सुरू करण्याचं आमचा मानस आहे.